अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
राज्यातील नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान या योजनेअंतर्गत शासनाने मोठी आर्थिक मदत जाहीर केली आहे. Kolhapur जिल्ह्यातील हुपरी, हातकणंगले आणि वडगाव नगर परिषदांना तब्बल पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यामुळे स्थानिक विकास कामांना चालना मिळणार आहे.
राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार हुपरी नगर परिषदेस दोन कोटी रुपये, हातकणंगले नगर परिषदेस एक कोटी रुपये आणि वडगाव नगर परिषदेस दोन कोटी रुपये असा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी विशेष अनुदान योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आला आहे. या निधीतून खालील महत्त्वाची कामे केली जाणार आहेत. हुपरी नगर परिषद: नवीन सामाजिक सभागृह, स्मशानभूमी विकास, पाणीपुरवठा व जलनिस्सारण व्यवस्था सुधारणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि स्मारक परिसरातील विकास कामे. हातकणंगले नगर परिषद: शिरुळा केंद्र व इमारत बांधकाम, पोलीस वसाहत आणि मुस्लिम समाज कब्रस्तानात शेड बांधकाम, शिवाजी तालीम व इतर सभामंडपांचे काम. वडगाव नगर परिषद: नव्या भाजी मंडईचा विकास प्रकल्प मंजूर. शासन निर्णयानुसार या प्रकल्पांचा नव्वद टक्के खर्च राज्य शासनाचा व दहा टक्के नगर परिषदांचा हिस्सा राहणार आहे. सर्व कामे ई टेंडर प्रणालीतून पार पडतील. तसेच कामांची पारदर्शकता राखण्यासाठी जिल्हाधिकारी आणि लेखापरीक्षण अधिकाऱ्यांची देखरेख राहील. राज्य शासनाने स्पष्ट केले आहे की या प्रकल्पांमधील निधी फक्त सार्वजनिक कामांसाठीच वापरला जाईल. कोणत्याही खाजगी प्रकल्पांना किंवा वैयक्तिक लाभाच्या कामांना निधी दिला जाणार नाही. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे Kolhapur जिल्ह्यातील तीन नगर परिषदांना विकासाची नवी दिशा मिळणार आहे. पाणीपुरवठा, स्मशानभूमी, सभामंडप, शेड बांधकाम अशा सुविधा उपलब्ध झाल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळेल.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.